दोन वाजता रात्री माझ्या वडिलावर गुन्हा दाखल केला ते ऑडिटर येत नव्हता केस टाकायला त्याला पोलिसांनी बंदूक लावून वाल्मिक मनाचे वाल्मिक करायचे मनात आणलं ते पोलिस अधिकाऱ्यांचं नावं पण नंतर सांगतो पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये आणि पाडोदा पोलिस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर मला वाल्मिक कराडनी भेटीसाठी बोलवलं ते पण मी पुढं सांगतो काय झालं त्या भेटीमध्ये वगैरे त्याच्या अगोदर सांगतो मी हे जे सांगतात ना वाल्मिक कराड हा जातीवादी नव्हता वाल्मिक कराड खंडणी नव्हता एक व्हिडिओ पाहिला आमची वाल्मिकांना खंडणी घेऊ शकत नाही खंडणी घेतली तर झाडाला पाशी घेतो चौकात पाशी आता मला त्याला एकच सांगायचं जे रस्त्यावर उतरून समर्थक उतरत होते त्यांच्यासाठी आंदोलन करत होते मला एक विचारायचं वाल्मिक कराड हा कसा जातीवादी नव्हता तुम्ही त्याला समाजसेवक म्हणता समाजसेवक हा आठवड्या जातीला घेऊन जाणारा समाजसेवा करणारा समाजवादी विचारसरणीचा असतो जातीवादी विचारसरणीचा नव्हतो एका दलित कुटुंबाला आपल्यातल्या कुटुंबाला वाल्मिक कराडने किती वाईट प्रकारे त्रास दिला नवराबा नवरावयकोला त्यांना मी सहकार्य केलं त्यांना त्यांच्याकडूनच पैसे घेतले तो टक्केवारी केवारी काम म्हणून त्याच्याकडून टक्केवारी घेतली पाच सहा महिन्यानंतर ते कुटुंब पैसे वापस हो दे म्हणून वाल्मिक कराडने त्यांना बोलून पाच लाख केले मी म्हणला वालना तुम्ही पैसे घ्यायचे कशाला लोकांना घेणं होत नाही तर हो देतो तो म्हणले त्यांचे पाच पंचवीस घेतले त्यांचे पाच देतो पाच लाख रुपये दिले त्यांना आणि नंतर लगेच त्यांच्यावर परळ येऊन शिरसाळाला निघले का तिकडे त्यांना पकडलं एफ आय आर नाही काय नाही नुसते साधा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये ते कुटुंब त्रास दिले दोन तीन दिवस तसेच बसविले वाल्मिक कार्डच्या ऑफिसला बसवले घडी क्रेशनवर बसवले असा बऱ्याच प्रकारे त्या कुटुंबात दिला वाल्मिक कार्ड हा जातो होता त्या दलित कुटुंबला आधार दिला विचार त्या कुटुंबाला आणि पुढे पुढे आपली जिम्मेदारी त्या कुटुंब त्यांचा मनोबल खासले जाऊ हाताला जखम झाली वल राहते आयुष्यावर आपल्या शरीराला जखम झाली तसं वाल्मिक कार जखमा दिल्या लोकांचा आत्मविश्वास कचविलाय लोक वाईट नको म्हणते तिथे करमानेमध्ये गेला तर आपण सुखी जाऊ असं कसं चाललंय हे अधिकारी पुन्हा सुखते ना पुन्हा हे अधिकारी राजकीय पुढचेचा आशीर्वादाने आणि प्रसार असल्या अधिकाऱ्याचा नैतिक संबंधातून वाल्मीकरार सारखी असली गोंधळखंडनी पूर्ण फायदा होतो पुन्हा असे फायदा होऊ नये त्या अधिकाऱ्यांना पण सफरत बसली पाहिजे हा जातीयवादी वाल्मीकरार तो म्हणतेची रेकॉर्डिंग आई करतो पैसे त्या काडीत काय तो गडीत आणि फॉरेन्सी लॅबला रेकॉर्डिंग पाठवतो की मी आवाज आहे का नाही त्या मुलाचा आणि हॅलो म्हणून आवाज येते ना मुलाबाई तुझी हॅलो ते मला आम्हाला काय पुरावं ना, ना ते ते वाला वाला का आमच्या जीवाला काय धोका का झाला तर वगैरे वाल्मिक कराडचे अजून सहकारी बाहेर आहेत सहकारी म्हणजे काय शूटर त्याची जे खंडणीमध्ये आहेत आपलं खंडणी गोळा करतात लोकांना दादागिरी करतात हे पण मी एस पीला त्यांना भेटून जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना भेटून मुख्यमंत्र्यांना भेटून भेटून याची सर्व माहिती देणार आहे यांनी किती लोक माझ्या समोर मारलेले किती लोकांना त्रास दिलेला आहे किती महिलांचं आणि ह्या गोष्टी बाहेर आणण्या काळाची गरज होती तुम्ही स्वतः ऐकलं पुन्हा एकदा पुन्हा एकदा सर्वांनी एकदा विनंती व्यवस्थित हे हर एक व्यक्तीची बीड मध्ये पण माझ्यावर पण खंडणीचा गुन्हा टाकला आम्ही वाल्मिकला अजून खंडणीचा गुन्हा टाकला वाल्मिक गरीब कुटुंब वंचित कुटुंब आणि सर्वसामान्य वाल्मिकार परळीमध्ये जाऊन खंडणी घेऊ शकतो का किती हास्यास्पद गोष्टी येते आणि परळी पोलिसांनी बाजू कुणाची वडाला पाहिजे होती त्या कुटुंबाची जे पिढीत आहे आज ते कुटुंब मला एक दीड महिना त्यांना समजून सांगणारी की बाबा नाही मी घेतो पत्रकार परिषद मी पुढे आणि पत्रकार परिषद पण मला काय विचार तेवढा उशिरा काय घ्यायला लागला अरे बाबा मी आता दोन महिन्यापूर्वी बिलवर आले आणि दोन महिना मला एक दीड महिन्यात मला डाटा गोळा चाललं चाललाय मी बाहेर देशात देशात माझं पर हे पायावर बोळी झाडाचं बोला मी सांगितलं होतं माझं पण एन्काउंटर करायचं ते मी हे दिले ते त्यावेळेस एस पी एल सी अधिकारी यांची मी नावं घेणार हे जे पिलावर अधिकारी आहेत ना माझे आधार कार्ड वापरले कुठे कुठे मला संभाजीनगर मध्ये माझ्यावर बलात्काराचे गुन्हा दाखल करायला लागले का तर बाराबागणी आवाज उठवला त्याच्यावर पण मी कुठं बोलतो पण खोटेल पण नसतं संभाजीनगर